सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम.
हम्म.
खूप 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 अ, स्वागत तुमच्या सगळ्यांचं लाईव्हमध्ये. चला सांगा कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये. कसं आहे माहिती आहे का?
लक्ष ठेवले बा.
हाय.
पडशील अरे बाळा तू.
सोनुडी डान्स कर ना. हाय, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या युट्यूब लाईव्हमध्ये. कुठून सहभागी झालेले आहात सांगा. Welcome back to my channel.
काय ग, बन्यान बदलू आहे का त्याला? होय ग, बन्यान बदलू का त्याचं?
बदल.
हात पाय धुवाय न्यायला बाहेर ते म्हणून मला बाहेर सोड.
हाय, सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. कुठून लाईव्हमध्ये सहभागी झालेत नक्की सांगा कमेंट करून.
तिथं तांबे फिंबे आहेत.
Hi, welcome back to my channel. चला आज हे दुसरं लाईव्ह घेते कंटिन्यू. मगाशी ज्या विषयावरती चर्चा झाली तर मला असं वाटते माहितीपूर्ण लाईव्हला लोक फार कमी असतात आणि टाइमपासच्या लाईव्हला खूप जास्त लोक येतात लाईव्हला. माझा अनुभव सांगते. सो असो, एक लाईव्ह तुम्हाला जसं माहिती आहे की एक लाईव्ह घेते ते काहीतरी विषय घेऊन घेते, चर्चा करते त्याच्यावरती आणि एक लाईव्ह साधं सरळ असतं. तर अ, माहितीपूर्ण जे लाईव्ह होतं आपलं ते झालेलं आहे. त्याच्यावरती आपण चर्चा पण केलेली, गप्पा मारल्या. अ, पण मला असं वाटतं की बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी माहिती नाही, तर चर्चा कुठल्या विषयावर करायची हा प्रश्न पडतो त्यांना. अ, फक्त न्यूजवरती न्यूज चॅनलमध्ये काहीतरी दाखवतात एवढंच लोकांना माहिती असतं. पण काय दाखवतात, काय चर्चा चालली काही माहीत नसतं. आणि लाईव्हच्या माध्यमातून आम्ही जर हे विषय घेतले तर ते स्लॅकच लाईव्ह चालतं. अशा माहितीपूर्ण लाईव्हमध्ये फ- फारसा छान रिस्पॉन्स नसतो लोकांचा. अ, माहिती घेणं हे लोकांना फारसं रुचत नसतं.
ते मामाकडे जाऊ किती जायचंय.
टाइमपास ठीक आहे, हाय हॅलो कुठून बोलताय असल्या गा- गप्पा हे चांगलं वाटतं लोकांना.
ते डब्यात कुठे गेला? डब्यात कुठे गेला? ते बघू.
असो.
आई पडलं पडलं हे बघ बघ.
हॅलो,
हा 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 बघ का?
मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? अ, खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. तुम्ही आलात अ, लाईव्हला त्याच्याबद्दल धन्यवाद. अ, आपल्या मगाचं जे लाईव्ह घेतलं मी अ, ते आता पश्चिम बंगालमध्ये सध्या काय चाललंय ह्या विषयावरती घेतलं होतं.
धरा
अ, ज्या पद्धतीनं वि- वक्फ विधेयकाला विरो- विरोध झाला आणि त्या ठिकाणी जे जे आंदोलन झालं ते हिंसक आंदोलन झालं, अ, त्याच्यावरती आपण बोललो आणि आता दुसऱ्या कुठल्या विषयावर बोलायचं म्हणून मी पुन्हा लाईव्हला आलेली आहे.
धरा धरा. तुला कांदा खायचा आहे? कांदा खायचा आहे तुला? कांदा कांदा
अ, बघूयात आता तुमचा कसा रिस्पॉन्स मिळेल त्याच्यावरती ठरवतोय मी कशा पद्धतीनं काय बोलायचं ते.
कांदा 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 किती छान.
हम्म.
कांदा कांदा खा खा कांदा खा कांदा.
अच्छा, मैं मराठी में बात करती हूँ ना, इसलिए आपके समझ में नहीं आता शायद. आप अ, हिंदी आपको समझ में आती है.
ऐक की, कांदा कांदा खाल्ला का?
अ, सो क्या आपका अ, मुझे भी सपोर्ट कर लेना जी. अ, जी ज़रूर ज़रूर. अ, आपका यूट्यूब चॅनल है क्या? अ, चल चला अ, जी हम ज़रूर सपोर्ट करेंगे आपको. तर खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा. सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा एक काहीतरी नवीन विषय घेऊन आपण त्याच्यावरती चर्चा करूया. मगाशी पण मी एक चर्चा केली एका विषयावरती अ, की अ, ठीक आहे, पश्चिम बंगालमध्ये सध्याचं जे वातावरण आहे त्याच्यावर चर्चा केली, परंतु तिथली सध्याची जी दलितांची काही परिस्थिती आहे त्याबद्दल पण मी माहिती सांगितली. अ, अजूनही तिथं परिवर्तन मोठ्या प्रमाणात स्वीकारलं जात नाहीये. अ, जी परिस्थिती तुम्हाला तिथली सांगितली की अ, तिथल्या शिवमंदिरामध्ये जाऊन पूजा करण्याचा अधिकार अजूनही तिथल्या अ, दलित वर्गाला नाहीये. तिथं प्रशासनापासून त्यांच्या त्यांना रोखलं जातं, त्यांना मंदिरात येऊ दिलं जात नाही. एवढा मोठा काळाराम मंदिराचा सत्याग्रह बाबासाहेबांनी केला, पण तिथली परिस्थिती अजूनही जैसे थे आहे. अ, तर तर ह्या सगळ्या विषयावरती सा- बोलत होतो आपण. अ, चर्चा झाली चांगली. गिरीश मोरे, चला स्वागत आहे दादा तुमचं, खूप खूप स्वागत. तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. अ, काय होतंय गिरीश दादा, सगळ्यांना वाटतं असतं माझं लाईव्ह असतं, माहितीपूर्ण लाईव्ह असतं, पण माहितीपूर्ण लाईव्ह पण लोकांना फारसं आवडतं अशातला भाग नाही. नुसत्या गप्पा असतील ना छान, ते लाईव्ह लोकांना खूप जास्त आवडतं, इंटरेस्टिंग वाटतं.
गप गप काय गप.
बरोबर ना गिरीश दादा? अ, बहुतांश लोकांचं असंच होतं. अ, माहितीपूर्ण गोष्टी त्यांना नको असतात. अ, अ, तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या युट्यूब लाईव्हमध्ये. अ, तुम्ही जर माझ्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक डन करायला विसरू नका. झाला का चहा? हॅपी संडे सगळ्यांना. मला विशेष वाटतं कधी कधी या अशा गप्पाच चांगल्या वाटतात तर दर्शकांना. अ, एवढी छान माहिती घेऊन आलेली असते तर का माहिती लोकांना रुचतच नाही तसे छान. खाणे व्हिडिओज. सो सॉरी, <laughs> क्या हुआ जी? अ,
तिकडून कडे आहे.
चला अ, कधी आहे का तिथे?
पलीकडे.
सोनू? तर हे विषय घेऊन काही येत असते, पण कालचं जे मी लाईव्ह घेतलं, काल रात्री जे लाईव्ह घेतलं होतं, हाय बन्नी लवर, बन्नी लवर, स्वागत आहे तुमचं. जे लाईव्ह रात्री घेतलं होतं मी त्याच्यामध्ये काही लोकांचं म्हणणं असं आलं की ताई तुम्ही नेहमी वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करता, बोलता, तर सध्या मग पश्चिम बंगालमध्ये जी परिस्थिती झालेली आहे, सगळं आंदोलन तिथलं हिंसक झालेलं आहे, तर तुम्ही थोडे थोडे त्याच्यावरती चर्चा करा, त्याच्यावरती बोला, म्हणून मी तो विषय घेऊन आले होते चर्चेला. मगापासून बरीच चर्चा झाली, त्याच्यावरती बोलत होते. आता हे दुसरं लाईव्ह सुरू केलेलं आहे. नको जाऊ इथे, नको नको. तर हे संजय खंदारे, स्वागत आहे दादा तुमचं खूप खूप. क्रांतिकारी जय भीम तुम्हाला. तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल धन्यवाद. असं तर हे असं असतं विहानचं, कुठे लाईव्ह जर करायचं म्हटलं मला तर व्यवस्थित लाईन लाईव्ह नाही घेता येत मला. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? हा त्याचाच चॅनल आहे. तर विहानचे बरेच व्हिडिओ तुम्हाला दिसतील आता भीमजयंतीच्या निमित्तानं जे बरेच व्हिडिओज काढलेले आहेत ते सगळे. तर चलो, खूप खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्या. सुनील सुनील दादा, चला, कुठून बोलताय सांगा, कुठून आलेला आहात लाईव्हला? धन्यवाद तुम्ही आलात लाईव्हला त्याच्याबद्दल. तर त्याच्या संदर्भात काल जी चर्चा झाली तर बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं ताई बंगालची सध्याची परिस्थिती त्याच्यावरती थोडंसं बोला म्हणून.
म्हणून त्याच्यावरती लाईव्ह करता केलं. आणि निरंजन दादांचा रात्री प्रश्न होता की बाबासाहेबांनी जो नारा दिला, शिका संघटित व्हा आणि सोनू गप ना, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर हा नारा बाबासाहेबांनी दिला तो कुठं दिला हे विचारलं होतं मला त्यांनी. तर बाबासाहेबांनी हा नारा दिला होता एकोणीसशे छत्तीस साली मातंग समाजाचे सभेमध्ये बाबासाहेबांनी हा शिका संघटित व्हा संघर्ष करा हा नारा दिला होता. धोंडीराम साठे नावाची एक व्यक्ती होती, लष्करामध्ये जेवण बनवण्याचं काम कर करायचे ते, आणि त्यांची पत्नी तिथं होती सईबाई साठे. तर बाबासाहेब त्यावेळेस काळाराम मंदिराचा सत्याग्रहाच्या त्यावेळेस वेध चालू होते सगळीकडे, बाबासाहेब काळाराम मंदिराचा सत्याग्रह करणार आहेत. आणि जेव्हा बाबासाहेबांना ही लोकं भेटली, धोंडीराम साठे आणि त्यांची पत्नी सईबाई साठे, तेव्हा बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वाने ते खूप प्रभावित झाले आणि त्यांनी ती लष्करातली जी नोकरी होती, लष्कराची नोकरी सोडली आणि धम्मकार्याचा म्हणजे बाबासाहेबांच्या सोबत त्यांनी सामाजिक कार्याला वाहून घेतलं. आणि नोकरी सोडून जेव्हा हे दाम्पत्य, साठे दाम्पत्य घरी गेलं, त्यावेळेस त्यांच्या आईनं धोंडीराम साठे यांच्या आईनं त्यांना विचारलं की बाबासाहेब बाबासाहेब असं तुम्ही म्हणताय, पण त्यांच्यासाठी तुम्ही सैन्यातली नोकरी सोडून इथपर्यंत आला लष्कराची, मग ती व्यक्ती हाय तरी कोण ते आम्हाला कळू द्यात, आम्ही जिवंत पर्यंत आम्हाला त्या व्यक्तीला डोळे भरून बघू द्यात. त्यावेळी बाबासाहेबांना धोंडीराम साठे म्हणाले की मला आमच्या आईला तुम्हाला भेटायचं आहे बाबासाहेब, तर तुम्ही एकदा आमच्या गावी या. तर त्यांचं गाव होतं अहमदनगर, तर त्या ठिकाणी बाबासाहेब त्यांना भेटायला गेले आणि ही सगळी ही लोकं होती ती मातंग समाजाची होती. तर एकूण मातंग समाजाची तिथली परिस्थिती काय आहे ती त्यांनी बाबासाहेबांना सांगितलं. आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांनी ही परिस्थिती आता सगळीकडे तीच परिस्थिती, काही वेगळी नव्हती. मग जेव्हा मातंग समाजाला तिथं बाबासाहेबांनी संबोधित केलं होतं, त्यावेळेस बाबासाहेबांनी त्यां त्या ठिकाणी हे वाक्य बोलले होते, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि नंतर पुन्हा ते दलित चळवळीचं ब्रीदवाक्य ठरलं. तर एकोणीसशे छत्तीस साली बाबासाहेबांनी अहमदनगरमध्ये मातंग समाजाला संबोधित करत असताना शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हे वाक्य बोललं होतं. निरंजन दादा आता लाईव्ह नाही येत, पण पुन्हा जेव्हा ते लाईव्हला येतील तेव्हा त्यांना मी हे नक्की सांगेन. पण तत्पूर्वी जे इतर लाईव्हला आहेत सगळे लोक, त्यांना मला ही गोष्ट सांगायची होती, म्हणून मी आता ह्या गोष्टीवर कमेंट केली. बरेच लोक येतात लाईव्हला माझ्या, काही प्रश्न अनुत्तरित राहतात म्हणून मला त्याच्यावरती पुन्हा बोलावंसं वाटतं. आणि मी काल पण सांगितलं होतं की बाबासाहेबांची पहिली जयंती आहे ती चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठावीस साली जनार्दन सदाशिव रणपिसे या व्यक्तीनं पुण्यामध्ये केली होती. बाबासाहेब हयात असताना केली होती ती जयंती. त्याच्यानंतर ती जयंती अजून अखंडपणे चालू आहे सगळीकडे, संपूर्ण देशभरामध्ये नाही संपूर्ण जगभरामध्ये चालू आहे. तर ह्या काही माहितीपूर्ण गोष्टी असतात, आपल्याला माहिती नसतात, म्हणून मी पुन्हा पुन्हा लाईव्हच्या माध्यमातून इतरांपर्यंत ते पोहोचवण्याचा कार्य करत असते, काम करत असते. पुन्हा आपण नेहमी म्हणतो सगळ्यांना एकत्रित भेटल्यानंतर जय भीम म्हणतो, जय भीम म्हणतो, पण जय भीम हा शब्द आला कुठून, कोण पहिल्यांदा म्हटलं? तर बाबू हरदास नावाचे जे गृह व्यक्ती होते, सामाजिक समा सामाजिक कार्यकर्ते होते, त्यावेळी त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा जय भीम हा शब्द अं, हे संबोधन उद्बा अ, बोलायला सुरुवात केली बाबासाहेबांप्रती आदरात्मक वाक्य आणि त्याच्यानंतर मग ते सगळे अ, जय भीम भेटल्यानंतर नमस्कारच्या ऐवजी जय भीम म्हणण्याची सुरुवात झाली. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. माझ्या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करत असते. अ, असो, अ, सगळ्यांच्यासाठी गुड न्यूज की अ, माझ्या विहान बेबीचे चार हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. अ, तुमच्या सगळ्यांचा खूप सपोर्ट माझ्या बाळाला नेहमी मिळत राहिला, म्हणून अ, खूप कमी वेळामध्ये आम्ही एवढं मोठं टार्गेट कंप्लीट करू शकलो. अर्थातच आम्हाला अ, प्रसिद्ध नाही व्हायचं, आम्हाला फेमसही नाही व्हायचं, पण आम्हाला अ, तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये तुम्ही थोडीशी जागा दिलीत, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद. अ, सोनू thank you म्हण सगळ्यांना. Thank you so much. Vihan बेबीच्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं, त्याचे व्हिडिओ बघतात त्याच्याबद्दल. आणि असाच सपोर्ट माझ्या बाळाला खूप खूप करा, कारण खूप छोटा आहे तो, पण तरी पण तो धम्मकार्यामध्ये उतरलेला आहे. मुळातच बाबासाहेबांचे विचार आपल्या मुलांमध्ये अ, आले पाहिजेत ह्या दृष्टिकोनातून मी थोडेसे प्रयत्न करते माझे. अ, कुठेतरी त्यांचे संस्कार व्हावेत, त्यांचे विचार पोचावेत, इतरांपर्यंतही पोचावेत, मुलांपर्यंतही पोचावेत या दृष्टिकोनातून. सो तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये माझ्या नक्की सांगा. हाय, जय भीम. डॉक्टर सतीश वाघमारे, स्वागत आहे तुमचं. सागर बिऱ्हाडे हाय. अम, अज्जू भाऊ स्वागत आहे तुमचं. Thank you तुम्ही आलात लाईव्हला. चला, अ, झाला का सगळ्यांचा चहा? न, कोण कुठून बोलताय, कुठून लाईव्ह आलेले आहात, कुठून सहभागी झालेले आहात लाईव्हमध्ये आमच्या नक्की सांगा. अ, तर अ, असे काही काही नवीन विषय घेऊन पुन्हा येऊया येऊ आम्ही लाईव्हला नक्कीच. अ, काल पण दिवसभरात म्हणजे जे लाईव्ह झाले ते असेच माहितीपूर्ण झाले, पण प्रत्येकच लाईव्ह माहितीपूर्ण करणं मला पण शक्य होत नाही. तेवढा वेळही अभ्यासाला मिळत नाही की जेणेकरून माहितीपूर्ण लाईव्ह करावं. पण जेवढं शक्य होईल तेवढा प्रयत्न करते हां इतरांपर्यंत देखील ती माहिती पोहोचवण्याचा. अ, सोनू ठीक ना. So thank you so much तुम्ही आलात सगळे लाईव्हला. पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. कुठून सहभागी झालेले आहात लाईव्हला नक्की सांगा. हॅपी संडे पुन्हा एकदा सगळ्यांना. झाल्या काही सगळ्या गोष्टी आपली चर्चा करून झालेली आहे. पुन्हा उडून बोलून काही फायदा नाही आहे. एक लाईव्ह ऑलरेडी आपल्या ह्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करून झालेला आहे.
अ, फक्त पुन्हा एकदा बोलावंसं वाटतं की न धर्मनिरपेक्ष राज्य म्हणतो आपण, अं, भारताला राष्ट्र म्हणतो, अ, परंतु आणि संविधानानं सगळ्यांना अधिकार दिलेले आहेत. सगळ्या कुणालाही जाती, धर्म, पंथ ह्या कुठल्याही अ, ह्याच्यावर त्या भेदभाव करण्याचा अधिकार नाही आहे. परंतु त्या गोष्टी अजूनही बऱ्याच ठिकाणी घडत आहेत. पश्चिम बंगालसारख्या ठिकाणी विशेष करून नाव आता याच्यासाठी घेते की तिथं बऱ्याच गोष्टी घडतायत, घडामोडी घडतायत म्हणून. अजूनही परिस्थिती फारशी बदललेली नाही आहे. अ, तर अ, म्हणून लाईव्हच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं की अं, काही गोष्टी की फक्त कागदोपत्रीच राहतात, त्याच्यामध्ये फारसा मोठा बदल होत नाही, चेंज होत नाही. जसं अ, मी सांगितलं की अ, ठीक आहे, आता जे वक्फ विधेयक मंजूर झालं त्याच्या विरोधामध्ये तिथं आंदोलन झालं बंगालमध्ये, तिथे एकूण परिस्थिती कुठल्या पद्धतीची होती, कशी होती, अ, तिथे शिक्षक भरती घोटाळा झाला, तिथलं तत्कालीन आताची जी परिस्थिती आहे त्याच्यावरती पण आपण चर्चा केली. अ, पाठीमागच्या महिन्यामध्ये ज्या गोष्टी झाल्या त्या ठिकाणी दलित लोकांना अ, तिथल्या शिवपूजनापासून लांब ठेवण्यात आलं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. मग परिवर्तन कधी होणार आहे, कधी घडणार आहे का? फक्त कागदोपत्री धर्मनिरपेक्ष राज्य आहे, भेदभाव होत नाही, सर्व धर्म समभाव वगैरे ह्या सगळ्या गोष्टी फक्त कागदोपत्रीच राहिल्यात असं वाटतं, अजूनही वाटतं. तर तो बदल घडून येणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी लोकांनी जागरूक होणं महत्त्वाचं आहे. असो, अ, खरं तर या विषयावर जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. नवीन नवीन घडामोडी घडत राहतात अ, देशामध्ये, अ, कुठल्या कुठल्या कव्हर करायच्या असं होतं. अ, तरी लाईव्हच्या माध्यमातून माझ्या जेवढ्या गोष्टी होतील, शक्य होतील तेवढ्या गोष्टी मी कव्हर करण्याचा प्रयत्न करत असते. सोनुडी नाही ना फाडायचं ते बेटा, आपल्याला ते अभ्यास करायचा असतं ना, सगळ्यांना सांगायचं असतं ना आपण लिहिलेलं याच्यातलं. हं, असं नाही करायचं. तर <chuckles> no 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 नको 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 नको. हे असं असतंय. मग हे लाईव्हला ह्याला घेऊन मी तेवढ्यासाठी येत नाही. सगळ्यांना वाटतं आहे तुम्ही लाईव्ह येत जा रोज, पण ते नाही पॉसिबल होत. हे असं असतं विहानचं, म्हणून तो झोपल्यानंतर मी विशेष करून लाईव्ह येते. सो सांगा तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हला माझ्या. हाय, पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. हा, तू झोप असा छान, हा तू झोप असा छान. हं? हं. हा, सागर बिर्डे, अ, तुम्ही सांगा कुठून सहभागी झालेला आहात लाईव्ह मध्ये. स्वागत आहे तुमचं. तू जातोस का बाबांकडे? बाबांकडे जातो? हे सोनोडीला असं जायचं असतं बाबांच्याकडे. हाय, हा पुन्हा एकदा तुम्ही आलात लाईव्हला. एक लाईव्ह झालेला आहे तरी पुन्हा आलेला आहात लाईव्हला, त्याच्याबद्दल धन्यवाद. जातो का तू बाहेर? सँडल नाही घातले ना? सँडल घालून जा. सँडल.
गरमी खूप आहे, ऊनही खूप आहे, अजूनही वातावरण थंड नाही झालेलं आहे. पण विहानला नेहमी बाहेर जायचं असतं खेळायला आणि लाईव्ह चालू असलं की मला शक्य होत नाही त्याच्यावरती लक्ष ठेवणं. Thank you doctor Satish Waghmare, thank you, तुम्ही आलात लाईव्हला, like done, thank you so much. तुम्ही देखील नवीन असाल माझ्या यूट्यूब चॅनलवरती तर लाईक डन करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि thank you so much. विहानचे झालेले आहेत चार हजार सबस्क्रायबर पूर्ण. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम्ही बाळाला माझ्या एवढं प्रेम देताय त्याच्याबद्दल. जा बाबांना सांग चार हजार सबस्क्रायबर झाले complete. Thank you so much. रात्री लाईव्हला यायला जमत नाही, रात्रीच्या मॅचेस पण असतात I P एलच्या, तर सॅकच चालतं रात्रीचं मॅ लाईव्ह, त्याच्यामुळं रात्री जास्त करून वेळ नाही देत मी. आले तर दुपारचीच येते लाईव्ह. हाय, सांगा कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये कमेंट करून. तर ह्या गोष्टी कधी कधी जपून ठेवाव्या लागतात, तुमच्यासाठीच माहिती देण्यासाठी ह्या गोष्टी नेहमी चाललेल्या असतात, पण तरी त्या जपून ठेवाव्या लागतात, कधीतरी पुन्हा कामी येतात म्हणून. सो धन्यवाद, तुम्ही सगळे आलात लाईव्हला, तुम्ही वेळ दिलात त्याच्याबद्दल. आणि आता जास्त वेळ नाही आहे माझ्याकडं पण लाईव्ह घेण्यासाठी. सो मी स्नेहा शिंदे, भीमकन्या स्नेहा शिंदे आपल्या सगळ्यांचा निरोप घेते आणि या ठिकाणी आपल्या लाईव्ह आता सध्याचं थांबवते. तुम्ही सगळे जॉईन झाला त्याच्याबद्दल आभार आपले सगळ्यांचे. आणि आता मी घेते आपल्या सगळ्यांचा निरोप. धन्यवाद.